नमस्कार, आपलं माझं गाव माझं शहर या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अजित पवार यांची आमच्या प्रतिनिधी यांनी घेतलेली एक्सक्लुझिव्ह मुलाखत आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणाला नोटिफिकेशन व महत्त्वाची अपडेट माहिती आपल्याला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीमध्ये आपण अजितदादा पवार यांची ही मुलाखत पाहणार आहोत. चला तर पाहू आपण अजितदादा पवार यांची ही एक्सक्लुझिव्ह मुलाखत.
जेव्हा म्हणजे शरद पवारांचं आत्ताचं राजकारण बघितलं तर एक दिसतं की शरद पवार शक्तीचं संतुलन ठेवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे तुम्ही शक्तीचं संतुलन म्हणजे तुम्ही राज्यात तर सुप्रिया सुळे लोकसभेला, कुठेतरी केंद्र आणि राज्य अशी कुठेतरी एक विभागणी असं म्हणलं जात होतं.
कशाचं?
आता सुद्धा आपण पक्षात बघितलं तर एकीकडे जयंत पाटील, रोहित पवार सुप्त संघर्ष अशी चर्चा होती. आता दुसरीकडे युगेंद्र पवारांना एक नवीन नेतृत्व म्हणून समोर आणण्याचा प्रयत्न करतायत. पवारांच्या या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही खूप जवळनं बघितलंय सगळं.
काही नाही, त्यांनी आजपर्यंत सुरुवातीपासून काही जुन्यांना काही नव्यांना असं एकत्र घेऊनच त्या ठिकाणी काम ते करत आलेले आहेत. नवीन लोकांना पण संधी दिली. मी पण माझ्या म्हणजे ज्यावेळेस आम्ही सगळे एकत्र होतो त्यावेळेस पण मी अनेक नव्या चेहऱ्यांना, निलेश लंके, सुनील शेळके, आशुतोष काळे, संग्राम जगताप, तिकडं वैभव, म्हणजे खूप इतकी नावं आहेत माझ्याकडं, त्या सगळ्यांना आम्ही तिकडं राजू नवघरे, आता राजेश विटेकर, खूप जणांना आपण संधी दिली.
हो,
आणि हे करावंच लागतं, कारण नवे पण कार्यकर्ते तयार झाले पाहिजे. पण संधी देत असताना त्यांच्यामध्ये तेवढा स्पार्क आहे का नाही तेही बघावं लागतं.
स्पार्क म्हणजे तुम्हाला युगेंद्र पवारांबाबत बोलायचंय?
नाही नाही नाही, मी झालं तुम्हीच तिकडे निघून जाताय.
<laughs>
मी बोलताना एवढी नावं घेतली, काय होतं तुमच्या नक्की मनात काय ते मला कळायला मार्ग नाही. तुम्ही फिरून फिरून तिथं जाऊन बसताय. मी आपलं जनरल सांगितलं, जनरल. तुमच्याही क्षेत्रामध्ये ज्यांना प्रश्न विचारण्याची किंवा चांगल्या पद्धतीनं प्रश्न विचारून उत्तर काढून घ्यायची असे जे ज्यांची हातोटी असते ते तुमच्यामध्ये लोकप्रिय होतात आणि त्यांचा TRP चांगला असतो, त्यांचं सगळं काही चांगलं असतं. तसं
पण दादा, तुम्ही लहानपणापासून युगेंद्र पवारांना बघत आलेला आहात, तुमच्या सख्ख्या भावाचा मुलगा आहे तो, कशा पद्धतीनं काय वाटतं, काय नेतृत्व करू शकतात का, कसं काम करतात?
तो त्याचं लहानपण सगळं मुंबईमध्ये गेलेलं आहे. हे दिवाळीत कधी आली तर ते दिवाळीत यायची किंवा सुट्टीला आली तर यायची. ह्यांना फार काही बारामती किंवा हा परिसर काही आवडायचा नाही.
बर.
कित्येकदा मी माझ्या भावालाही म्हणायचो, अरे मुलांना दिवाळीच्या त्या निमित्तानं येऊ द्यात, सगळे एकत्र बसतील, भेटतील. पण ते म्हणायचे नाही, त्यांना नाही, ते इकडचं वातावरण योग्य वाटत नाही, त्याच्यामुळं ते तिकडंच राहायचे जास्त करून. एकदम तो अचानक अलीकडं
लोकसभेच्या दरम्यान आले.
लोकसभेच्या वेळेस आला आणि ते शरयू फॅक्टरी माझ्या भावाने काढली, मग ती त्याला त्यांनी बघायला दिली. आणि तिथं टोयोटाची शोरूम पण आहे बारामतीमध्ये, शरयू टोयोटा. तर ते अशा पद्धतीनं आला. मी बारामतीमध्ये काम करत असताना अनेक वर्ष काम केलं. म्हणजे मी 84ला मी 24 वर्षाचा असताना पहिल्यांदा तिथे एका कारखान्याचा डायरेक्टर झालो आणि तिथं बरेच वर्ष काम केल्यावर मग 87पासून तालुक्यामध्ये काम करायला लागलो. मग तालुक्यात काम केलं आणि मग 91ला मी तिथं डायरेक्ट नाही, लोकसभा नाही, मी PDCC बँकेचा तालुक्याचा डायरेक्टर झालो.
लोकसभा. हां,
लोकांनी मला चेअरमन केलं, डायरेक्टर बोर्डाने चेअरमन झालो. आणि मग अचानक तिथे निवडणूक 89ची निवडणूक आणि लगेच 91ला नवीन निवडणूक लागली. का तर सरकार पडलं, सरकार पडल्यामुळं मुदतपूर्व निवडणुका लागल्या आणि मग 91 मला तिकीट मिळालं. म्हणजे 84ला मी शेती बघत बघत तिथलं काम सुरू केलं. 84ला सगळ्या बारामतीकरांना माहिती मी काय काय काम केलं आणि कसं कसं काम केलं, फार कष्ट घेतले. 84 10 94 84 7 वर्षांनी मला पक्षांनी संधी दिली, साहेबांनी संधी दिली, बारामतीकरांनी संधी दिली आणि मग मी खासदार झालो.
साधारण 6 ते 7 वर्ष
मग ते पुढचं तुम्हाला ते सगळं माहिती आजपर्यंतचं कामकाज. परंतु ह्याला कुठल्याही प्रकारचा अनुभव नाही. साहेब सांगताना सांगतात विद्याभूषित आहे, परदेशी शिकून आलाय, अमकं तमकं असं बरंच काय काय सांगत असतात. परंतु आता साहेब साहेबांच्या परीनं सांगतायत, माझा कामाचा अनुभव बारामतीकरांनी बघितलेलाच आहे. मी बारामतीला कसं डेव्हलप केलं आहे हे जे माझे नवीन वोटर पण साक्षीदार आहे. कारण मी 91ला खासदार झालो, 91पासून आत्ता 2024 ह्या गोष्टीला 33 वर्ष झाली. 33 वर्षाचा वोटर मी खासदार आमदार झाल्यावरच जन्माला आलेला मोठा वोटर आहे.
सगळं बघितलंय.
तर त्यांनी मला त्यांच्या लहानपणापासनं ती बारामती कशी बदलत गेली आणि आत्ताही कशी बदलती हे ते बघतायत.
बरोबर. त्याच्यामुळं.
तर मला विश्वास आहे.
मित्रांनो, अशा विविध एक्सक्लुझिव्ह मुलाखतीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.